नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. साक्रीरोड वरील अजिंठा कॉलनीत अजिंठा अभ्यासिकेचे करण्यात आले आज उद्घाटन. धुळ्यातील साक्रीरोड येथील अजिंठा कॉलनीतील मोकळ्या जागेवर शिवसेना सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश समन्वयक तथा अजिंठा बुद्धविहार आणि मेडिटेशन संस्थेचे अध्यक्ष आनंद लोंढे यांच्या पुढाकाराने विरंगुळा केंद्राचे व अजिंठा अभ्यासिकेचे आज उद्घाटन करण्यात आले. दरम्यान आजच्या उद्घाटना सोहळाप्रसंगी अजिंठा कॉलनी परिसरातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अजिंठा कॉलनी येथे तुळजाई सोसाय तुळजाई हाऊसिंग सोसायटी, रामनगर परिसर, कृषी कॉलनी, त्याच्यानंतर लुंबिनी परिसर येथील सगळ्या महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. येथे आज अभ्यासिकेचे उद्घाटन महिला भगिनींच्या मार्फत झाले. तसेच विरंगुळा केंद्राचे भूमिपूजन देखील महिला भगिनींच्या मार्फत झाले आहे. मी परिसरातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि सर्व अभ्यासकांना विनंती करतो की पुढच्या आठवड्यापासून इथे अभ्यासिका सुरू होईल, तर विद्यार्थ्यांनी या अभ्यासिकेचा लाभ घ्यावा. त्याच्यानंतर सन्माननीय माजी आमदार फारुख शहा यांचं देखील मी आभार व्यक्त करतो की त्यांच्या निधीतनं ही अभ्यासिका इथे मंजूर झाली होती. आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी, ज्येष्ठ नागरिक, मी यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.